काय होय, मालक उन्हातच बसायला इथे कॅबिन बांधा म्हणलं एखादं माणूस सावलीत बसा. रोज उन्हात बसून बसून उभा राहून कटाळा लागलाय. आता बसलोय खुर्चीवर जरा निवांत. हाय हाय.
ते आतमधून मला क्लार्कचा फोन आला होता.
क्लार्क?
त्यां- हा, त्यांनी बोलवलेत मला.
तुला कस काय डायरेक्ट फोन आला? मी गेटवर आहे इथं, वॉचमॅन आहे.
तुम्ही वॉचमॅन आहे?
मग.
बाई, इथं पहिले तर वॉचमॅन ते दुसरे होतेत ना?
ते घरी गेला, बदलला तो.
बदलले?
हा.
भैया, मला तर म्हणे मी लग्न करतो म्हणे तुझ्या संग ना, अचानक गेला.
काय ते म्हातार?
आता का बाई, म्हातारा जरी होता तरी त्याच्याजवळ प्रॉपर्टी लय होती.
त्याचा अपेंडिक्स उठलाय, त्याचं ऑपरेशन झालंय, त्याच्यावर कायची प्रॉपर्टी? कंपनीच्या साहेबांनी त्या मॅनेजरला पाठवून सरकारी दवाखान्यात नेऊन टाकलाय.
भैया.
आणि तू म्हणते लग्न करायचं त्या म्हाताऱ्या संग?
आता बरं आहे का? त्याचा अपेंडिक्स सुटला?
हा.
अहो, पण त्याला अपेंडिक्स नव्हता ना.
मग आता आम्हाला माहिती आहे का कस काय उठला? इथं गेटवर लोळत होता.
हा.
हा.
बाई, आता बरं पस्ताय का मग? आता मी कोणा संग करू?
काय?
लग्न हो.
आणि त्या म्हाताऱ्या संग करायचं होतं का?
हा, त्याच्याजवळ प्रॉपर्टी लई होती. तो मला बोलला होता मी त्या संग लग्न करीन म्हणे.
प्रॉपर्टी? तीन सांगितलं होतं का?
हा. हा.
या आताच्या पोरी अशाच अं, प्रेमात आंधळ्या होत्या. त्याच्याजवळ काहीच नाही. प्रॉपर्टी असती तर वॉचमॅनचं काम काय केलं असतं?
बरं जाऊ दे, तुमचं झालं का?
माय झालेलं आहे ना.
होईल हे?
हा.
अरे देवा.
दोन पोरं आहेत.
नसन झालं तर मग मी केलं असतं तुमच्या संग लग्न.
नाही, माय झालेलं आहे, दोन पोरं आहेत.
हा का?
पोरं लग्नाला आले उलट पोरांना बघावं लागेल मला आता. आणि माय कुठं करू?
किती पेमेंट आहे तुम्हाला इकडं?
पेमेंट आहे अठरा हजार पाचशे एकोणतीस रुपये.
हा का?
हा.
चांगलं आहे. मग जाऊ का मग मी आतमध्ये?
नाही नाही, मीच नवीन आलोय, आतून फोन आल्याशिवाय नाही पाठवता येत.
का बरं? अहो नाही हो, मला फोन येऊन गेला, मला जाऊ द्या ना.
मला फोन येतो आतून लगेच. गेटवर कोणी आलं का, काय झालंय? काल हे लाईटीचा फॉल्ट झाला, कॅमेरे बंद झालेत. नाही तर एवढ्या वेळात आतून फोन आला असता कोण गेटवर आलंय.
त्याच्याजवळ तरी बसायला मन लागत होतं, त्याचं वयल नव्हतं. याच्याजवळ बसून काय करू मी?
काय?
काही नाही, काही नाही. अहो जाऊ द्या ना मला मधी.
आत काय करते तू?
मी जॉब काढायचं काम करते.
काय जॉब?
हा.
कायचे जॉब?
त्यांनी सांगितलंय तसं मी करते.
वॉचमन, काय चालू आहे?
हे कामाला आली इकडून ये तू, इकडे बस.
आणि तुम्हाला उभं राहता येत नाही का? बाहेरून कुणी आल्यावर बसूनच बोलायची सवय असते का?
अहो मॅडम, दिवसभर उभा राहून राहून दमलो, इथं बसलोय. तुम्ही एक तर कॅबिनचं काम करीना.
अहो, पण तुम्ही काम आमच्या इथं करता, साहेब लोक आल्यावर तर उभं राहायला शिका ना. आता सर आले असते माझ्यासोबत तर काय केलं असतं?
मी मी नवीन आलो, मला नाही माहित तुम्ही साहेब आहे म्हणून.
काय खरं नाही तुमचं. अहो, तीन महिने झाले
या मॅडम आहे का
हा.
तुम्हाला इथं येऊन तुम्ही.
कंपनीच्या?
तीन महिने झाले, पण तीन महिन्यातून तुम्ही आजच दिसल्या मला.
मग रोज साहेब येतात, येत नाही मी कधी, म्हणून मी आज आले, ते नाही इथे तर.
म्हणजे तुम्ही मालकी नाही का?
बरं बरं चालेल.
हा.
मग मला येऊ द्या ना आतमध्ये.
नाही नाही, ते कॅबिन मधून येत ना मॅडम, फोन करतील तेव्हा मध्ये यायचं. आणि हा, मध्ये न विचारल्याशिवाय कुणाला पाठवू नका.
नाही, हे काय इथं धरलंय त्यांना दाबून, ते वाडोळची म्हणतात आज जाऊन द्या, आज जाऊन द्या.
जरा शब्दरचना नीट वाच, बोलत जा. आणि इथं बसून गप्पा मारता का? कॅमेरा जर बघितलं तर
कॅमेरे बंद पडले,
नशीब ते बंद होते ना. साहेबांनी मुंबई का सोडून इथं आले असते तुम्हाला मारायला.
त्याच्यामुळेच बसलो होतो मी खाली. मग
मी सांगते ना साहेबांना आल्यावर, वॉचमॅन बदला असं.
काय? हा बदलून टाका
आत्ताच बदललाय मागच्या महिन्यात.
परत बदलू त्याला काही पैसे याला द्यायचे आणि त्याला द्यायचे ते.
मॅडम. याच व्हायले, याला काढून द्या.
अरे देवा, म्हणजे
लग्न होईल लग्न.
काय म्हणलं?
बाई तू कामासाठी आली, कामातच बोल ना. त्याच्या लग्नाशी तुला काही संसार करायला जायचंय का त्याच्यासोबत?
तर पहिलं वॉचमॅन होता ना, त्याला बोलून घ्या.
बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणते, विचारल्याशिवाय कधी कुणाला मध्ये पाठवू नका.
नाही नाही, सोडीतच नाही.
आणि हिला तर बिलकुलच नका पाठवू. मॅडमचा फोन आला तर पाठवू.
हे काय ब इथं बसायचं सांगितलं त्याला,
आणि तिला इथं बसून गप्पा नका मारत बसू.
तिची येऊन बसली होती.
हा.
मॅडम
मॅडमच चढेल बदगीची दिसत.
मॅडम जरा कडकच दिसते हो. बसू ना देत नाही खाली, बसत जाऊन दे.
ओ जाऊ द्या ना मला.
नाही तो बस इथं आतून फोन येईन,
अहो कधी यायचा तो फोन?
तो यामुळं माही ड्युटी जाईन.
मग जाऊ दे, तुम्ही तरी करा माझ्या संग लग्न हो.
काय माय झालेलं आहे ना एक डबल करायला नाही परवानगी आता, पोर आणते मला.
मग डबल करा ना. ते कोण आले दुसरे साहेब आले.
चालू आहे आतमध्ये काम आहे.
काय काम करतो?
ते काय जॉब बनवायचे तीन नंबर प- तीन नंबरला.
पाहिजे जॉब
ते कशाचे तरी म्हणतात ना ते ते जॉब बनवायला पाठवलंय.
कार्ड आहे तुझ्याकडं?
कार्ड नाही, आधार कार्ड आहे.
मला बी तेच काढायला पा बोलविलंय, पण मग आता काय.
तुला काढायला बोलवलं का ते?
हा
मग आपण दोघं सगळंच काढू ना मग, उकतेच घेऊन टाकू.
उगता नाही नाही मला रोजानी बोलविले.
रोजानी मी उगते ते.
हा हा का?
हा
नाही मग तुमचं वेगळे नाही वेगळे मग.
हा
बरं इकडे बस, साहेबाचा आतून फोन येईन मला. कॅमेरे बंद आहेत, त्यांना काय दिसत नाही. ते एक नवीन आता साहेब नाही, त्याच्यामुळे मॅडम आल्या, त्या आत गेल्यात.
हा हा नाही मी जाऊन येतो ना.
त्यांच्याला मी फोन नंबर नाही नाही इथं बस, आतून फोन आल्याशिवाय नाही सोडता
हा
अहो, तुम्ही असे दाबून काऊन तरी त्या प्रत्येक जणाला?
येत, बस.
हा
आतून फोन आल्याशिवाय सोडता येत नाही.
ते मग कधी यायचा तो फोन? कधी वाजवायची तुमची घंटी?
येईन ना आता, मॅडम आत गेले आहेत,
नाही वाजली तुमची घंटी तर आम्ही इकडेच बसून राहायचं का?
वाजल्याशिवाय कसं काय उचलू? ऐ अरे तुला कंपनीचा नियम माहित नाही का?
हो
खाली बस म्हणतो इथं, बस खाली बस,
हे काय खाली खाली बस तू. वॉचमॅन लय तडकले राव. हा
थोडा लांब सरकून बस बाबा.
बसा खाली, गपचिप बसा, बोलायच नाही अजिबात.
आयो,
त्याचं तोंड पाहिलं पाहिलंच मला कसतरी व्हायला लागलं.
तुमची बडबड ऐकून मग हे कान आहे ना असे बधीर व्हायला लागलेत. गप बसा एकदम.
आता काय तोंडाला कुलूप पाहू का?
तुझं लग्न झालं का? तुझं लग्न झालं का?
तुम्हाला काय करायचं माऊ आगर ना हो.
ऐ गप बसा, कंपनीचा नियम माहित नाही तुम्हाला?
नाही झालं. हो
शांत बसा.
तुमचं झालं का?
हा नाही ना अजून.
झालं नाही झालं?
नाही ना.
पेमेंट किती आहे तुम्हाला मध्ये?
हा साडेबत्तीस आहे, साडेबत्तीस.
हा का?
हा
यांच्यापेक्षा तुम्हाला जास्त आहे मग.
आपल्याला पेमेंट म्हणजे काय साध आहे का?
बरं आहे. पण हे मध्ये जाऊन द्यायना ना, याचं काय करावं आता?
साहेब जाऊ दे ना आम्हाला दोघाला मध्ये.
हा, तुम फोन आल्याशिवाय नाही. येस मॅडम,
काय चाललंय काय चाललंय?
हे आलेत कामगार बसून ठेवलेत. ते साहेब नाही ना आज, ते दुसरे मॅडम आले आहेत, ते म्हणे मी आत गेल्यावर बघा ते यांचं रेकॉर्डला नाव आहे काय, मग फोन करते.
मग कोण मॅडम? चांगले दिसत आहे यात, त्या मॅडम पेक्षा चांगले.
मग सर नाही आले, मॅडम आले का आज?
हा सर बाहेर गेलेत, मॅडम आल्या तर.
हे बसून का ठेवले असे?
ते म्हणले यांचं रेकॉर्डला नाव आहे का नाही मी चेक करते, आवाज देते, मग या, मग सोडा त्यांना.
मॅडम जाऊ द्या ना मग मला मधी.
नाही नाही, ते रूल्स असतात ना, मॅडम चेक करतील तुमचं नाव आहे का, मग तुम्हाला फोन करते, मग तुम्ही जा.
हो.
हा का?
तुम्ही गप्पा मारत बसले का?
मॅडमचा फोन आलाय, मी जातो आतमध्ये, काय म्हणते बघा तू.
तुमचं नाव होतं काय?
हम्म
तुमचं नाव होतं?
वॉचमॅन मी.
मग गेट सोडून कुठे चालले?
मॅडमचा फोन आलाय, यांना बोलायचं काय, कॅमेरे बंद आहेत ना, तेव्हा ते म्हणले आत या, नाव चेक करून मग सोडितो.
हा.
मी जातो, मॅडमचा फोन आलाय आतून.
मी इथं थांबू का?
तुम्ही थांबा नाही तर चला आत.
मी जाते, बघते, मॅडमला परत फोन करायला लावते, थांबा इथं.
तुम्ही सांगता का?
हा.
बरं बरं. कंपनीला मॅडम तरी किती काय अशा, एक गेली का एक आली एक, मलाच माहित नाही.
किती मॅडम आहे हो इड? माणसं आहे का नाही इड?
माणसं
सगळ्या बायाचीच भरती आहे काय नाही सगळी कंपनीत आहे ना,
साहेब लोक आहेत ना ते काय, साहेब लोक आहेत ना कंपनीचे, फिरायला गेले आहेत शॉपिंगला.
माणसाचं सारा खुटामोडच झाला वाटतं इड. हा,
त्याच्यामुळे बाया भरती केल्या का सगळ्या?
नाही ते मॅडम त्यांच्यामुळे त्यांची जागेवर मॅडम येतात.
आमच्या इकडे तर बाया माणूस जात राहते शॉपिंगला, इकडे तर गडी माणसं जाते बाई.
मी आमच्या इकडे वेगळं आहे, काही नुसतं बायांनीच शॉपिंग करायची, गाड्यांना
हा का?
ते जाऊ दे, आपलं काय करायचं मग
नाही का काही.
कायच? हा, कोणाच्या?
लग्नाचं आपल्या दोघाच्या.
अय थोबड वाशा, तू थोबड पाहिलं कसं आहे
किती भारी
हॅलो,
माकडा आणि
काय बोलत राव
हा आलो आलो.
तुझ्यासाठी ना मी ना अरे लवली लावीन माहिती का?
शेण लावलं तरी चांगलं होणार नाही.
चाल आपण दोघं जण जाऊ आतमध्ये, तिकडे करू ना काम,
काय काय गरज नाही मला त्या संग नाही करायचं काम.
मग लग्न करू,
जाय रे बाबा, ओळख ना पाळा कर, मी तो भावना म्हणे.
लग्न करू ना बस आपल्या दोघाच.
कोणा संग? होय तिकडं दुसरं पाय.
प्रॉपर्टी लय आपल्याकडं.
किती
हा गंजे लय गावतो पैसा आहे आपल्याकडे.
गौतवानी आहे
चार हेलिकॉप्टर, चार हेलिकॉप्टर.
मग तू इकडं कायला आला?
इथं असा टाइमपास म्हणून येतो मी, टाइमपास म्हणून कामाला येतो इथं.
काय
पैसा लय आपल्याकडे घरी. चांगलं बघ,
तुझ्याकडे पाहून तर वाटत नाही तुझ्याकडे लय पैसा असं म्हणून.
अरे लय पैसा आहे या- याच्यावर जाती काय मायावले तू कपड्यावर? हा
मागून ते चेड्डील तिकडे लावलंय त्या आल्या.
कुठं पाय काय काय म्हणतेस राव तिकडं लावते.
हा मग
ते बघ मी ना लय दिवसाची वाट पाहतो, लय दिवसापासून.
कोणाची कोणाची?
हा लग्नासाठी.
मग पाहिजे ना एखादी पोरगी लग्नाला.
मग तू करशील ना माझ्या संग?
मी कायला करू? कायला चव आली तुला?
लय आपल्याकडे पैसा.
असू दे, तुझ्याकडे पाहून वाटत नाही तुझ्याकडे पैसा आहे का ढेकळे.
थांब, फोन आला मला. हॅलो, हा चारही संगत आले का हेलिकॉप्टर? बर बर बर, ते आपल्या पाठीमागं बिल्डिंग आहे ना, त्याच्या पाठीमागं चार एकर आहे, तिथे उतरून टाका. काय विमान येऊन राहिले का? हा मग ते वरच्या माळावर तिथे उतरून ठेवा. दोन आहेत ना? हा दुई बी. बर बर, हा हा ठीक आहे.
दिसा ना का पण हेलिकॉप्टर आणि
तिकडून तसे तिकडे जाते.
पण त्या आकाशात दिसत ना लगेच वर चालताना.
नाही नाही, तिकडून ते हवे मार्गे येते ते पलीकडून.
सगळं डांबरेने चालत आहेत काय मग ही वाईन?
हे बघ, एवढंच नाही, आपल्याकडे रेल्वे सगळं आहे माहिती का?
रेल्वे
हा, ते उगं काय आहे, पंक्चर झाली म्हणून साईडला लावलेली.
पंक्चर झाली?
हा, टायर साईडलेले तिचे टायर येतील आता आठ चार दिवसांनी. टायर फिट केले का आपली रेल्वे पण परत चालन.
आखीच्या आखी बारा डब्याची आहे का बाबू?
हा बा
मग मला हे कळा ना, तुम्ही इड कामाला काय येत या?
कामाला कसं आहे, आपल्याकडे ना प्रॉपर्टी भरपूर आहे, नको त्या प्रॉपर्टीला धक्का लागायला म्हणून मी इकडे कामाला येतो माहिती का?
हा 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 का?
हा
ते खाऊन पिऊन सुखी वाटत आहे तुम्ही तुमची डेअरी बिरी पाहून.
हा, ती प्रॉपर्टी तशीच सांभाळून ठेवायची.
हा ना.
हा, मग कसं मला बी एक असं वाटलं आचामा मग हे काय व्हायना लवकर, मी म्हणलं कंपनीत जाऊ.
हम्म. म्हणजे जर मी तुमच्या संग लग्न केलं तर मला इकडं काम करायची गरज पडणार नाही ना मग?
अजिबात नाही तर.
आणि तुम्ही पण नाही येणार ना मग इकडं कामाला?
नाही नाही, आपण तिकडच
मग आता इकडं कायला आले काढायला?
वरच्या बंगल्यात राहू आपण.
हा का?
हा, मग इथं कशाला आलो तुला ते बी सांगा. तू मला वाटलं इथं कंपनीत आहे ना चांगल्या चांगल्या भारी भारी पोरी असतील म्हणून मी येतोय आपला असाच.
हा हा का?
हा, कुठंतरी म्हणलं जुगाड जमून जाईन, जमलं तर मग आपलं होऊन जाईन.
अच्छा. हा हा. बरं मग चला मला दाखवा ना तुमची प्रॉपर्टी.
टाकू आणि नाचू किती उड्या मारू किती माझ्या मना जोग झालंय ग.
हम्म.
आणि नाचू किती उड्या मारू किती माझ्या मना जोग झालंय ग. आणि तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र, तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र.
बाई तुमचा आवाज तर लय भारी आहे.
मग आवाज म्हणजे आवाजच आहे. हा
हा, चला ना मग मला दाखवा ना तुमची प्रॉपर्टी.
चल औ
अय, चाललंय
काही नाही.
ते आतमध्ये बोलावलंय तुम्हाला.
नाही नाही आता नाही यायचं मला.
नाही
चल
हा नाही मी आले ते काम पाहायला आलेले, त्यांनी बोलवलं होतं, पण आता माझी पुरी जिंदगीचं काम झालं आणि मी काय आला तिकडे येऊ आता.
आणि मग काय आलं ते इथं? हा, जिंदगीचं काम झालं?
हा आम्ही दोघांनी लग्न करायचं ठरवलं.
काय झालं
चल हा
दोघांनी?
हा.
बरं झालं मग जा.
चल.
बरं, एक पिढा गेली. मी खरंच भारी दिसतोय का काय काय नाही बघा तो बरं. आयला अजून पोरे जाळा त्यात कॉलेजला होतो तवा बी नंबर लागायचे एका मागे एक दोन. दिसायला भारी दिसतो बरं का, दाढी बिडी केली सकाळी मस्त, त्याच्यामुळं ती जरा तिचं मन गेलं असं. पण आपण नाही त्यातले कडीला वाचली, काय करायचं आपल्याला? जाऊ दे, गेली पिढा बाहेरची बाहेर. हम्म, भारी दिसतोय मस्त एकदम. अजून अजून कोण म्हणान बरं वयात नाही. हा, आरशाची सुद्धा गरज नाही, मोबाईल मध्ये काय चेहरा दिसतोय. चला मॅडम यायला बसले, उभा राहतो नाही तर लय कडाकी परत म्हणान बसले काय खुर्चीवर.